एक वर्षाहून अधिक काळ लोटला तरी मणिपूरचे लोक अजूनही त्रस्त आहेत. राज्यात अशांतता आहे आणि मणिपूरच्या प्रश्नावर सरकारचे मौन सततच्या प्रश्नांमुळे धूसर होत आहे. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपण चर्चा करणार आहोत मणिपूरच्या समस्येवर, ज्यावरून संघाचे प्रमुख संचालक मोहन भागवत यांनीही पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारला इशारा दिला आहे. संघ प्रमुख मोहन भागवत यांनी मणिपूरच्या मुद्द्यावर भाजपला इशारा देताना सांगितले की मणिपूर वर्षभरापासून शांततेची वाट पाहत आहे, याला प्राधान्य दिले पाहिजे. वास्तविक मणिपूरमधील कुकी आणि मीते समुदायामधील वादाने हिंसाचाराचे रूप धारण केले आणि त्यामुळे मणिपूरमध्ये जवळपास एक वर्षापासून हिंसाचार सुरू आहे. मात्र आजपर्यंत तेथील जनतेला सरकारकडून कोणताही दिलासा मिळालेला नाही. या एका वर्षाच्या कालावधीत पंतप्रधान मोदींनी एकदाही मणिपूरला भेट दिलेली नाही, तर मणिपूरचे लोक त्यांना एकदा भेट देण्याची विनंती करतात. भागवत म्हणाले की निवडणुकीतील भाषणबाजीच्या वरती उठून देशासमोरील समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. सरसंघ संचालकाच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचे वक्तव्यही समोर आलेले आहे. त्यांनी भागवत यांच्या वक्तव्याचे स्वागत केले आणि सुळे म्हणाल्या, विरोधी पक्ष अनेक दिवसांपासून शांतता प्रस्थापित करण्याची मागणी करत आहे. मोहन भागवत यांनी तेच म्हटले आहे जे आम्ही म्हणत आहोत. चर्चा करूया, सर्व पक्षांसोबत एक चांगली समिती स्थापन करू, मणिपूरला विश्वास देऊया. प्रत्येक गोष्टीवर उपाय म्हणजे बंदुका नसून प्रेमाची गरज आहे. आता आपण पाहिले की मणिपूरच्या समस्येवर संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनीही भाजपला इशारा दिलाय. मणिपूरमधील शांततेची मागणी आता देशभरात मोठी होत आहे. संघाचा इशारा आणि विरोधकाचे मत यावरून सरकारकडून अपेक्षा वाढलेल्या आहे. मणिपूरला लवकरच दिलासा मिळो ही आमची इच्छा आहे. तुम्हाला हा रिपोर्ट कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार.